मनोज दादा घाडगे यांच्या वाढदिवसानिमित्त 23 जुलै 2025ला मैदान घेतलं आहे पळसगावमध्ये. शिवाजी आबा फडतर या मैदानावरती घेतलं आहे. कसं आहे नियोजन ह्या मैदानाचं?
मैदानाचं नियोजन पूर्णपणे झालेलं आहे. जे पण काही दगडाचा वगैरे प्रॉब्लेम होता, सगळी दगडं वगैरे आपण काढलेली आहेत आणि प्रॉपर बॅरिगेट्स वगैरे, सगळी परवानगी वगैरे सगळं काही झालेलं आहे. आता फक्त बैलगाडी मालकांनी लवकरात लवकर नोंद करून त्यांचा सहभाग दर्शवावा. आज संध्याकाळी 4 वाजेपर्यंत लवकरात लवकर सर्वांनी नोंद करावी आणि आजच्याच दिवशी लॉट पाडले जातील. यूट्यूबला लाईव्ह सगळे लॉट्स वगैरे असतील. मैदान 100% होणार. सगळी परमिशन वगैरे सगळं झालेलं आहे. तरी सर्व गाडी मालकांनी नक्कीच यावे.
परमिशन सगळे झालेले आहेत?
होय, नक्कीच. सगळी सगळी परमिशन झालेली आहे.
मग ते आपल्याला व्हिडिओमध्ये टाकता येतील?
हो हो, नक्की नक्की टाकता येईल.
आणि लाईव्ह लॉट आजच आहेत?
आजच, आज संध्याकाळी लाईव्ह लॉट पडणार.
कोणत्या चॅनलवर आहे?
चॅनलबद्दल मी सांगतो एकदा कन्फर्म.
गणेश तांबेचा ना?
नाही, एकदा कन्फर्म करून सांगतो.
हां हां, पण लाईव्ह लॉट आहेत आज?
लाईव्ह लॉट आहेत आपले. हां, तुम्ही बघू शकता फाटी वगैरे एकदम प्रॉपर सगळी दगडं वगैरे काढलेली आहेत.
पुढं थांबायला पण भरपूर जागा आहे, म्हणजे बैल दमतील तिथपर्यंत थांबायला जागा आहे, असा अडचणीचा काय विषय नाही.
बैल बांधायला पण जागा आहे. सुट्टीच्या ठिकाणी एक 10 गट जरी गेले तरी प्रॉपर सगळी 10च्या 10 गट थांबू शकतात एवढी जागा आहे.
आणि डांबरी रस्ता आहे, म्हणजे यायला काही अडचण नाही.
काही अडचण नाही.
मैदानापर्यंत डांबरी रस्ता आहे.
हो, आणि आजूबाजूला कुठे ओढा किंवा कोणाचं शेत वगैरे कोणतीच अडचण नाही.
विहीर वगैरे
विहीर वगैरे कोणतीच अडचण नाहीये. त्याच्यामुळे बैलांना पायाला पण एकदम सुंदर आणि चांगली फाटी आहे.
आणि एकदम कटनाचं रान आहे.
कटनाचं रान आहे, बघू शकता तुम्ही.
बक्षीस काय आहेत?
71,000 पहिलं बक्षीस आहे, 51,000, 31,000 याप्रमाणे बक्षीस आहेत. क्वार्टर फायनलला पण आपली बक्षीस आहेत.
आणि प्रवेश फी किती आहे?
प्रवेश फी 800 रुपये.
म्हणजे जे कमिटीच्या नियमानुसारच सगळं आहे.
सगळं सगळं कमिटीच्या नियमानुसार आहे. प्रॉपर दुसा बैल मैदान आहे.
आणि फौजींच्या मार्गदर्शनामध्ये आहे.
फौजींच्या मार्गदर्शनाखाली आणि पळसगावचे सगळे आपले ग्रामस्थ सगळ्यांच्या सपोर्टनी आपण हे मैदान घेतलंय.
मग सगळ्यांच्या सहकार्याने मैदान पार पडणार आहे.
नक्कीच नक्की.
फौजी कोण, नाव घ्या बरं, फौजी कुठलं?
अभिजित फौजी चोराडे ह्यांच्या मार्गदर्शनाखाली आम्ही मैदान घेतलेलं आहे पळसगाव.
कारण त्या फौजींचं आजोळ आहे हे, त्यांचं एक वेगळं नातं आहे ह्या गावाशी फौजींचं, त्यामुळे त्यांची ओढ राहते ह्या गावाशी, त्यामुळे ह्यांनी ह्या फाटीवर मैदान घेतलेलं आहे. उद्याच्याला कोणत्या चॅनलवर लाईव्ह दिसेल?
थ्रीलाच असेल पण तरी पण थांब एक मिनिट.
P3च आहे.
P3 पवन यादवच्या चॅनलवरती लाईव्ह आहे.
लाईव्ह असणार.
उद्या पूर्ण मैदान आणि नोंद बऱ्यापैकी झालेली आहे.
हो, नोंद बऱ्यापैकी झालेली आहे. अजूनही बैलगाडा मालक फोन वगैरे करतायत. बऱ्याच लांब लांबून फोन वगैरे येत आहेत. पुणे, त्याच्यानंतर जालना वगैरे भागातले पण बैलगाडी मालक येत आहेत. तर आपल्या भागातल्या पण सर्वांनी बैलगाडी मालकांनी नक्कीच सहभाग घ्यावा.
आणि दुसऱ्याचं मैदान आहे. ह्याच्या अगोदर आदतचा बॅनर पडला होता, तर लोकांनी तेवढं एक ही म्हणजे काळजी घ्या की आदतचं मैदान नाही आहे, दुसऱ्याचं मैदान आहे.
हां, संघटनेच्या नियमाप्रमाणे घेतलंय आपण. दोन्ही मैदान एकत्र घेऊ शकत नाही, त्याच्यामुळे आपण कॅन्सल केलं पहिलं मैदान आणि दुसरा बैलचं मैदान प्रॉपर मैदान घेतलेलं आहे आपण.
धन्यवाद हा.